श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी स्वामी म्हणतात बाळा तू जीवन जगत असताना अडचणी तर येणारच परंतु तुझ्या मनामध्ये आशेचा दिवा तेवत ठेव त्याच्या प्रकाशासमोर कितीही मोठे संकट असले तरी ते थांबू शकणार नाही आणि हा एक मंत्र तू पूर्ण श्रद्धेने ऐक आणि पहा चमत्कार खास स्वामींची तुझ्यावर कृपा झाली आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुझ्या समोर आला आहे स्वामींचा अनादर करण्याचे पाप तू करू नकोस हा व्हिडिओ संपूर्ण ऐक स्वामी म्हणतात मी नेहमी त्या व्यक्तीला सर्वात आधी भेटतो ज्याच्या मनात अपार भक्ती माया श्रद्धा आणि प्रेम असते आणि म्हणूनच मी तुझ्या मनात भक्तीचा दिवा तेवत असलेला पाहिला आहे तू अतिशय प्रामाणिक आहेस तुला खूप दुःख होते आणि तो माझा धावा करत होतास आणि बाळा तुझी आर्त हाक ऐकून मला यावे लागले स्वामी म्हणतात मी तुझ्या पाठीशी सदैव असेन तू अजिबात चिंता करू नकोस जोपर्यंत तू मला अंतकरणातून हाक मारत राहशील तोपर्यंत तू माझ्या छत्रछायेखालीच असशील याच आत्मविश्वासावर यशाच्या पायऱ्यात चढत राहा आजचा दिवस संपताना तुझ्या हातात एखादी आनंदाची भेट येणार आहे तू फक्त मनापासून एकदा म्हण जय जय स्वामी समर्थ आणि पा कस स्वामींचं दिव्य तेज तुझ्या मनात प्रकाश आणेन आज संध्याकाळीच तू अनुभवशील तुझ्या मनात हलकस काहीतरी होऊ लागलं होतं कदाचित तू लक्ष दिलं नसेल पण स्वामींचं अदृश्य अस्तित्व आज दिवसभर तुझ्या आवतीभोवती फिरत होतं स्वामी तुझ्या आयुष्याची नव्याने आखणी करत आहेत आणि तुला प्रचंड आशीर्वाद देण्यास तयार आहेत बाळा जीवनामध्ये अनेक चढउतार पाहिले आहेत तू कित्येक वेळा मीही तुझी परीक्षा घेतली कधी नाई नातेवाईकांनी त्रास दिला कधी आर्थिक अडचणींनी डोकेवर काढले तर कधी प्रेमात हार खाल्ली तर कधी स्वतःवरचा विश्वासही डगमगू लागला पण तरीसुद्धा तू म्हणत होता स्वामी माझ्यासोबत आहेत अरे बाळा मला अजून काही नको नाम जप प्रार्थना आणि तुझी हृदयापासूनची आर्त हाक एवढेच मला हवे आहे जेव्हा प्रेमाने तू मला आवाज देतोस ना तेव्हा मी चुंबकासारखा तुझ्याकडे खेचला जातो आजचा जा दिवस खूपच खास आहे जेव्हा सर्वजण सुखद झोपेचा आनंद घेत असतील त्या रात्री मी जागा असेन मी तुझ्या स्वप्नात येईल मीही तुला तेच दाखवीन जे तुला मिळणार आहे आत्मिक शांती तसेच स्थिरता समाधान सुख प्रेम संपत्ती आणि चांगले विचार आणि चांगले नशीब आणि खऱ्या अर्थाने जीवनातील आनंद बाळा लक्षात ठेव तुला तुझे मन कोणाकडेही हलके करता आले नाही ते मला समजले होते तू न बोलतानाही तुझे रडलेले मी ऐकले आहे तुझे गप्प बसणं मी समजून घेतले आणि आज मी तुला सांगतो आजपासून तुझ्या जीवनात आनंदच आनंद येणार आहे आता तुझे जीवन कलाटणी घेणार आहे तुझ्या जीवनात बहार येणार आहे आजच्या दिवशी तुझा फोन वाजेल किंवा एखादी चांगली बातमी समोर येईल किंवा तुझ्या मनातील अतिशय महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर सापडेल किंवा एखाद्या जमिनीचा व्यवहार एखादा धन आगमनाची बातमी किंवा एखादी अशी गोष्ट की तू ती मनाच्या अतिशय आतील कोंदनात लपवून ठेवली होती आणि तू म्हणत होता आता हे होणारच नाही आणि तेव्हाच नेमके तुला ती गोष्ट पूर्ण झालेली दिसेल इतकी ताकद स्वामी समर्थांच्या या मंत्रामध्ये आहे आणि म्हणूनच हा मंत्र संपूर्ण ऐक मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे नमो स्वामी समर्थाय नम ओ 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम नमो स्वामी समर्थाय नम ओम नमो स्वामी समर्थाय नम ओम, समर्था ओम नमो स्वामी समर्थाय नम ओम नमो स्वामी समर्थाय नम ओम, समर्था ओम नमो स्वामी समर्थाय नम ॐ नमो स्वामी समर्थाय नमः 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 नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम नमो स्वामी समर्थाय नम ओम नमो स्वामी समर्थाय नम ओम नमो स्वामी समर्थाय नम